कोकणातील लग्न म्हणजे फक्त हळद नाचवणे आणि लग्न एवढ्यापर्यंतच मर्यादित नक्कीच नाहीत. म्हणजे जात्यावर बसून संसार या जात्याप्रमाणेच करायचा आहे हे जणू सांगतच असतो. प्रसंगी कोकणात म्हटली जाणारी लोकगीते किती प्रासंगिक आणि प्रतिनिधित्व करतात या परिसराचं पहाच.
पानाचा इरा ओ फुलाचा यो झेला, इरा गे रुसली
धरतरी
मातेने आम्हा घरी यावा, या भाता द्या देवा पुरवठा.
धरतरी मातेने आम्हा घरी यावा, या भाता दे देवा पुरवठा.
पानाचा इरा ओ फुलाचा यो झेला, इरा गे रुसले सांसुया देऊ.
पानाचा
तो बघ तिकडे, तो बघ तिथे, हे तिकडे. हा बघ.
इरा गे रुसले सांसुया देऊ.
सांसुया देवानी आम्हा घरी येवा, या भाता द्या पुरवठा.
ये इकडे ये.
सांसुया देवानी आम्हा घरी येवा, या भाता दे देवा पुरवठा.
पानाचा इरा ओ फुलाचा यो झेला, इरा गे रुसले घरीचे देऊ.
पानाचा इरा ओ फुलाचा यो झेला, इरा गे रुसले घरीचे देऊ.
घरीच्या देवाने आम्हा घरी यावा, या भाता द्या देवा पुरवठा.
लग्नघरात आजूबाजूच्या सर्व वयोवृद्ध व अनुभवी स्त्रिया येऊन हे कार्यक्रम सुरू करतात.
इरा गे रुसले दत्तस्वामी देऊ.
पानाचा इरा फुलाचा यो झेला, इरा गे रुसले दत्तात्री देऊ.
दत्तस्वामी देवाने आम्हा घरी यावा, या भाता द्या देवा पुरवठा.
दत्तात्री देवाने आम्हा घरी येवा, या भाता दे देवा पुरवठा.
पानाचा इरा ओ फुलाचा यो झेला, इरा गे रुसले गणपती देव.
पानाचा इरा ओ फुलाचा यो झेला, इरा गे रुसले
गणपती देवानी आम्हा घर यावा, या माता त्या देवा.
परिसरातील सर्व नातेवाईक व आप्तस्वकीय एकत्र येऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करतात.